राजेंद्र पाटील राऊत यांना जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. दिनांक एकोणतीस जूनला होणार विशेष समारंभात पुरस्कार प्रदान. युवा मराठा news papers and web news चॅनलचे मुख्य संपादक तथा युवा मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष व आश्रय आशा फाउंडेशन वर्हाणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाटील राऊत यांना जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला असून याबाबतची अधिकृत घोषणा आज नाशिक येथे मनोमानसी महिला सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ मेघा राजेश शिंपी व महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नहार यांनी केली आहे. वयाची पन्नाशी ओलांडलेल्या व विविध क्षेत्रात कार्यरत राहून सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित केले जाणार आहे. राजेंद्र पाटील राऊत यांनी आपल्या आयुष्यातील वाटचाल ही खडतर मार्गाने करून संघर्षालाच आपलेसे करून अनेक गोरगरिबांच्या हक्कांसाठी व न्यायांसाठी त्यांनी संघर्षात्मक पाऊल उचलत अगदी धाडसीपणाने संघर्षातून लढा उभारला व अनेकांना न्याय मिळवून देण्याचं मोलाचं कार्य केले. त्यामुळेच राजेंद्र पाटील राऊत यांना त्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान म्हणून दोन हजार पंचवीस चा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार असल्याचं संस्थेचे अध्यक्ष शिंपी व नहार यांनी सांगितले. हा पुरस्कार वितरण समारंभ रविवारी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती शेवटी संस्थेने दिलेल्या प्रसिद्धी पत्रकातून दिली असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन शिंपी व नहार यांनी केले आहे. tv सह्याद्री न्यूज साठी छत्रपती संभाजीनगरहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.